नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस. आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील आजचे कांदा बाजार भाव. आज नेमकं राज्यामधील कोणत्या बाजार समितीमध्ये मिळतोय कांद्याला अधिक दर, ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. बाजार समिती कोल्हापूर, आवक तीन हजार तीनशे शहाण्णव क्विंटल, किमान दर सहाशे, कमाल दर एक हजार नऊशे, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे. बाजार समिती अकोला, आवक चारशे नव्वद क्विंटल, किमान दर सातशे, कमाल दर चौदाशे, सर्वसाधारण दर एक हजार शंभर. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक पाचशे चौऱ्याण्णव क्विंटल, किमान दर नऊशे, कमाल दर एक हजार पाचशे, सर्वसाधारण दर बाराशे. बाजार समिती चंद्रपूर गंजवड, आवक एकशे अठ्ठावन्न क्विंटल, किमान दर एक हजार, कमाल दर एक हजार सातशे, सर्वसाधारण दर एक हजार चारशे. बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक नऊ हजार सहाशे सत्तावन्न क्विंटल, किमान दर एक हजार, कमाल दर एक हजार आठशे, सर्वसाधारण दर एक हजार चारशे. तसेच बाजार समिती शिरूर कांदा मार्केट, आवक नऊशे चौवेचाळीस क्विंटल.